सासवड रस्ता हा खरे तर महत्त्वपूर्ण हायवे आहे. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर रहदारी असते, मात्र हा रस्ता पूर्ण खराब झाला आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. वाहनधारकांना या रस्त्यावरून वाहन चालवणे जिकरीचे झाले आहे. या सासवड हायवेवर पडलेल्या खड्ड्यामुळे मोठ्या प्रमाणावर अपघात होत आहेत. नुकताच या रस्त्यावरून जात असताना एका वनाधिकाऱ्याचा अपघात झाला होता. त्या अपघातात त्या अधिकाऱ्याचा पाय आयुष्यभरासाठी निकामी झाला आहे. या रस्त्याचा विस्तार करून चौपदरी रस्ता करण्यात यावा यासाठी अनेक आंदोलने झाली आहेत, मात्र याबाबत अजून शासनाला जाग आलेली नाही. तसेच राजकीय नेत्यांना या रस्त्याकडे लक्ष द्यायलाही वेळ नाही. ते आपली पोळी कधी व कशी भाजली जाते याकडेच लक्ष देऊन असतात. हडपसर सासवड रस्त्याकडे लक्ष द्यायला ना शासन तयार आहे ना ही राजकीय नेते. या रस्त्यावर आणखी किती जणांचा बळी जाणार आहे? या रस्त्याचे चौपदरीकरण होणार आहे की वर्षानुवर्ष हा रस्ता असाच राहणार आहे? राजकीय नेत्यांना आपली पोळी भाजण्याच्या नादात या रस्त्याकडे लक्ष द्यायला वेळ मिळेल का? या रस्त्याकडे लक्ष द्यायला शासनाला खरोखरच जाग येणार आहे का? असे अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत.
नमस्कार. लोकनायक संपादक व पत्रकार संघ संचालित PUNYA PRAHAR या वृत्तपत्राचे सामाजिक प्रसार माध्यम PUNYA PRAHAR न्यूजमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण भेकराईनगर विभागातील सासवड हायवे पुणे सोलापूर जसा सासवड हायवे पुणे सासवड हायवे या हायवेवर आलेलो आहोत. या हायवेवर अतिशय वाईट आणि जीव घेणे खड्डे तयार झालेले आणि प्रशासन त्याच्याकडे पूर्णच्या पूर्ण दुर्लक्ष करतंय. कशा प्रकारचे खड्डे आहेत आपण पाहूया. या आपण बघू शकता या गाडीचा पूर्ण तोल एका साईडला जातो आणि एवढा मोठा खड्डा उभा राहतो. या खड्ड्यासाठी का बाब आपण पाहू शकता कशा प्रकारे पोलीस प्रशासनालाही याचा खूप त्रास होतो आणि ह्या खड्ड्यांमध्ये गाडी घेतली जाते. या खड्ड्यांमध्ये ज्या गाड्या जातात या गाड्यांमुळंच एकेकाळी एका वन रक्षकाचा पाय पूर्णपणे निकामी झालेला आहे आणि त्या वनरक्षाला आयुष्यभर आदू होऊन बसावं लागलं, अपंग होऊन बसावं लागलं. पण या खड्ड्यांकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. सगळे नेते मंडळी आपल्या आपल्या पोळ्या भाजण्यामध्ये व्यस्त आहेत, पण सामान्य जनतेचा त्रास कोणीही ऐकायला तयार नाही आहे. या खड्ड्यांमुळं अनेक अपघात होतात, अनेक जीवही जातात, काही अपंग होतात. पण या खड्ड्यांना बुजवण्यासाठी शासनाकडे कुठल्याही प्रकारचा पैसा नाही, वेळ नाही. आणि या सामान्य जनतेच्या, हे जे सामान्य जनता जी रोज कामाला येणारी जाणारी आहे यांच्याकडे मतदानाच्या टायमाला हात जोडून म मतं मागतील, पण यांची कुठली अवस्था जर व्यवस्थित झाली नसेल तर त्या व्यवस्थेला व्यवस्थित करत नाहीत. सामान्य जनतेचा प्रश्न सोडवणे सध्या कोणत्याही नेत्याला गरजेचं ठरलेलं नाही आहे, ना कोणत्या प्रशासनाला. या सर्व गोष्टींचा त्रास फक्त आणि फक्त जनता भोगते. कोणीही याच्यामध्ये स्वतः उतरून हे खड्डे बुजवणे किंवा या बुजवण्याच्या प्रक्रियेला पार पाडणे हे करत नाही आहे. कॅमेरामॅन संतोष सावंतसोबत मी यशवंत बनसोडे, PUNYA PRAHAR news, Hadapsar, Bhekrai, Pune.